Hello, welcome back to my channel. तर आज मला भरपूर काम होतं आणि ते एका दिवसामध्ये मला कंप्लीट करायचं होतं. तर हे जे बोरनान किट आहे, माझ्या फ्रेंडकडून मला ऑर्डर आली होती, तर ते कागलमध्ये द्यायचं होतं. मग मी आणि शिवन्या कागलपर्यंत बसने जाणार होतो, कारण यांना शॉपमध्ये काम होतं, त्यामुळे ते येणार नव्हते. तर आम्हाला त्यांनी बसला बसवले आणि मग शॉपला गेले. तर मला कागलमधून पुढं म्हाकव्याला पण जायचं होतं. माझ्या फ्रेंडची engagement होती आणि तिनं खूप म्हणजे खूप आग्रहानं बोलवलं होतं, त्यामुळं मला ते अटेंड करायचंच होतं. मग कागल स्टँडवर पोहोचल्यानंतर भैयासाठी वाट बघितली. मग तोसुद्धा 5 मिनिटात आला आणि आम्ही निघालो म्हाकव्याला. आता आम्ही कोगनोळी टोलनाका पास केलेला आहे आणि इथं विराज जंक्शन म्हणून आहे. खूप चांगला एरिया डेव्हलप झालेला आहे. इथं फूड मॉल आहे, water park, gaming zone, adventures activities आणि बरंच काही आहे मुलांना एंटरटेनमेंटसाठी. तर हे कागलपासून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर शिवन्या अशी बसली होती, तिला टू व्हीलरवरून मज्जा वाटत होती. तर जाताना आप्पाचीवाडी कमानीतून आत गेलो आणि तिथं हलसिद्धनाथाचं मंदिर आहे, ते अगदी प्रसिद्ध मंदिर आहे. मी खूप वर्षाआधी आले होते. लहान असताना आईसोबत म्हणजे मम्मीच्या आईसोबत यायचे, बाळूमामा आदमापूर आणि आप्पाचीवाडीला यायचे. मग म्हणले इतकी वर्ष झाले ती येऊन, जाता जाता दर्शन घेऊया. तर इथं खूप मोठ्या प्रमाणात यात्रा आणि भाकणूकसुद्धा होते. तर या हलसिद्धनाथांना 9 नाथांपैकी गहिनीनाथ किंवा रेवणनाथ यांचा अवतार समजला जातो. तर यांची स्टोरी अशी, नाथ समाधीकरिता जागा शोधत फिरत निपाणी येथे आले. तेव्हा निपाणीच्या गादीवर आप्पासाहेब निपाणकर देसाई होते. तर त्यांची कुलदेवी श्री भवानी देवीवर निस्सीम भक्ती होती आणि या भक्तीमुळे प्रसन्न होऊन नाथाने निपाणकरांच्या घरी गायी राखण्याची चाकरी पत्करली होती. तेव्हा नाथांना कुणीही ओळखले नव्हते, त्यामुळे अन्य चाकरांप्रमाणे नाथांनाही शिळे अन्न दिले जात असे आणि नाथ ते अन्नही गायीला देऊन स्वतः उपाशी राहत. त्यामुळे एक वांज गाय होती, ती नाथांना पिण्यासाठी दूध देऊ लागली. प्रत्येक दिवशी असाच चमत्कार होऊ लागला. मात्र एका व्यक्तीने ते बघितलं आणि निपाणकरांना सांगितलं की निपाणकरांचा एक चाकर गायीचे दूध चोरून पितो. असे समजताच निपाणकरांनी कोणतीही चौकशी केली नाही आणि त्यांना शिक्षा म्हणून रुईचा चीक पिण्यासाठी दिला. तर तो चीक नाथांनी प्यायले आणि त्याचेही दूध झाले. त्यानंतर त्यांनी तुमच्या 7 पिढ्या निर्वंश होतील असा शाप निपाणकरांना दिला. निपाणकर नाथांना शरण गेले आणि त्यांनी उरलेले आयुष्य नाथसेवेत घालवले. तेव्हा नाथ तिथून निघाले. तर रुईचं चीक दूध म्हणून पिऊन ते दूध असल्याचे त्यांनी सिद्ध केले. तर कानडीमध्ये हाल म्हणजे दूध, तर नाथांचे हालसिद्धनाथ असे नाव पडले गेले. त्यानंतर नाथांनी वेदगंगा पार करण्यासाठी नावाड्याला नाव पाण्यात घाल असे सांगितले, मात्र त्याने ऐकले नाही. त्याच्या उद्धटपणाविषयी त्याला शाप दिला. त्यानंतर नाथांनी पाण्यावरच एक घोंगडे अंथरले, त्यावर भंडारा टाकला आणि घोंगड्यावरून त्यांनी वेदगंगा पार करून कुर्ली गावात प्रवेश केला. तर असा त्यांचा इतिहास आहे. तर आता आपण म्हाकवे गावात प्रवेश केलेला आहे आणि हे आहे शुभमंगल कार्यालय. तर आम्ही एंगेजमेंटच्या हॉलमध्ये गेलो आणि त्यांच्या मम्मीनी वगैरे खूप आग्रह केला चहा नाश्त्यासाठी. मग आम्ही थंडीमधून गेलेलो म्हणून चहा फक्त घेतला आणि कार्यक्रम खूप छान झाला.
मग आम्ही फोटो आणि जेवण वगैरे आटोपून कागलला निघालेलो आहे, कारण तिथं मला अजून एक पार्सल द्यायचं आहे. तर जाताना आप्पाचीवाडी या कमानीतून बाहेर निघायचं आहे आणि त्या कमानीच्या पाठीमागे डोंगर दिसतोय तो आडीचा आहे. तिथं मल्लिकार्जुन आणि दत्त देवस्थान आहे. तर कोगनोळी टोलनाका पास केलेला आहे आणि आलेलो आहे दत्तविद्या मंदिर कागल येथे. तर इथं मी पार्सल दिलेलं आहे आणि त्या मैत्रिणीच्या मम्मी आहेत, तर त्यांनी खूप चांगलं ॲप्रिशिएट केलं माझ्या कामासाठी. त्यानंतर भैया मला सोडून गेला आणि मी मैत्रिणीसोबत अजून एका मैत्रिणीच्या घरी गेले आणि तिथून निघाल्यानंतर आम्ही गेलो अलका फार्ममध्ये. मग आम्ही बऱ्याच वर्षांनी भेटल्यामुळं छान तिथं टाईम स्पेंड केला. मग मयूच्या मुलग्याची शाळा सुटायची वेळ झाली. मग मयूने मला बस स्टँडवरती सोडली आणि ती मुलगीला न्यायला गेली. मग मला पण बस मिळाली. बस स्टँडवरती सुद्धा एक फ्रेंड भेटली. आम्ही नंबर वगैरे एक्सचेंज केला. तर मला खूप भारी वाटलं. आज एका दिवशी मला तीन तीन डिप्लोमाच्या फ्रेंड्स भेटल्या. एका दिवसात मी अशी सगळी कामे करून घेतली. ओके, चलो, bye, thank you and subscribe my channel.